आप देख रहे हैं Tuljapurnama News.
मारे बावी गावचा रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये एक अशी दुःखद घटना घडली की ऑनलाईन जमी रमी गेमसाठी जो जुगार खेळला जात होता, याच्यामध्ये याच्या आहारी जाऊन लक्ष्मण जाधव या तरुणांनी खूपच वाईट असं कृत्य केलं. त्याने त्याच्या पत्नीसकट, एका मुलासकट आणि ती पत्नी जी की गर्भवती होती त्याच्यासकट सर्व कुटु कुटुंबाला त्याने संपवून खूप मोठी अशी चूक केली.
पोलीस ठाणे धाराशिव ग्रामीण येथे दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री बावी या गावामध्ये एक इसम, त्यांचं नाव आहे लक्ष्मण मारुती जाधव, हे ऑनलाईन गेमिंगच्या नादात त्यांचं व्यसन असल्यामुळे ते खूप आर्थिक विवंचनेत सापडलेले होते. त्यावेळी त्यांना खूप आर्थिक लॉस झाला होता. त्यामुळे त्यांनी त्यांच्या मुल मिसेसची आणि मुलाची हत्या करून त्यांनी स्वतः आत्महत्या केलेली आहे. यावरून पोलीस स्टेशनला प्रथम अकस्मात दाखल असून त्यानंतर सरकारतर्फे फिर्यादी पी एस I Bansode साहेब हे होऊन ए पी हाके यांच्यावर तपास देण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये.
पंच इंद्रजित खंडू मनसुके बोलतो. आमच्या गावातल्या लक्ष्मण मारुती जाधव व त्याची पत्नी व एक मुलगा ऑनलाईन रमी खेळण्याच्या नादात पूर्ण घर उद्ध्वस्त झाले होते. आणि ते रमीच्या नादी लागलेला होता. ते रमी ऑनलाईन गेम ह्याच्यात त्याचे बरेच म्हणजे आर्थिक हानी झाली होती. त्याचे पहिले बी काय जमीन गेली होती, नंतर आता घर पण विकलं होतं. पुन्हा काय अडचणी बी यायला लागल्या त्याला लोकांच्या देण्यामुळं. त्यानं त्या दिवशी वैतागून आत्महत्या करायचा टोकाचा निर्णय घेतला आणि सगळे जीवनयंत्रणा संपवली त्यानं. आम्ही आता केंद्र शासनाने काल घेतलेल्या निर्णयाबद्दल मी शासनाचा आभारी आहे. तसंच केंद्रात बी चांगल्या प्रकारे प्र प्रस त्या ह्याला विषयाला हे करून अनुसरून चांगला निर्णय घेतलेला आहे. तरी अमित शाह साहेबाचा आणि मोदी साहेबाचा मी आभारी आहे. आम्ही असंच ऑनलाईनला मी पुन्हा आता यंग पिढीनं पण ह्याच्या नादी लागू नये, ह्याच्यापासून थोडं अलिप्त राहिलेलं बरं आहे. तसं केंद्र शासनानं तर निर्णय घेतला की बंद करून हे करायचा काल त्यांचं ते हे जी थोडंसं कुणी आता नादी लागू नये.